नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि कोणकोणते 22 जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांना सोमवारपासून त्यांच्या खात्यामध्ये 13,600 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पडणार आहे, तर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. तर आज आपण पाहूया की सोमवारपासून कोणकोणते जिल्हे आहेत. तर चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि सोमवारपासून कोणकोणते जिल्हे आहेत त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शकता जून ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. जसं की तुम्ही पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर विभाग जे आहे त्याच्यामध्ये जालना जे जिल्हा आहे त्यामध्ये शेतकरी आहेत 2,82,538, त्यासाठी 412 कोटीचा निधी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत 2,96,000, त्यांच्यासाठी 419 कोटीचा निधी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत 7,83,915, त्यांच्यासाठी 812 कोटीचा निधी आहे. बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत 5,62,000, त्यांच्यासाठी 5,20,000चा निधी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत 1,80,000 शेतकरी, त्यांच्यासाठी 221 कोटीचा निधी आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत शेतकरी 2,57,747, त्यांच्यासाठी 234 कोटीचा निधी आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये फक्त 10 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 1 लाखाचा निधी आहे. पुन्हा नंतर बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये आहे शेतकरी आहेत 51,739, त्यांच्यासाठी आहे 23 कोटीचा निधी. तुम्ही पाहू शकता दोनदा दोनदा बीड कसं आलं तर त्यांचं वेगवेगळ्या प्रस्तावनेचा दिनांक आहे. पहिला होता 7/10/2024चा, धाराशिवचा होता 8/10 आणि छत्रपती संभाजीनगरचा होता 14/10चा आणि परभणीचा 14/10चा आणि डबल बीडचा 17/10चा हा म्हणजे तपशील आहे प्रस्ताव दिनांकाचा. तर लातूर जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत 81,000, त्यांच्यासाठी 78 कोटीचा निधी आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये 460 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 9 लाखाचा निधी आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये प्रस्तावनेचा दिनांक 23/9/2024, त्यांच्यासाठी 10,000 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 10 कोटीचा निधी आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 77,707 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 45 कोटीचा निधी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 22 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 70 लाखाचा निधी आहे. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा प्रस्तावनेचा दिनांक 23/9/2024चा 10 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 2 लाखाचा निधी आहे. जसं की तुम्ही पाहू शकता नागपूर विभाग जे आहे त्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये 1605 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 28 लाखाचा निधी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये आहे 152 शेतकरी, त्यांच्यासाठी 24 लाखाचा निधी आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 27,012 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 26 कोटीचा निधी आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 8,497 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 10 लाखाचा निधी आहे. तर वर्धा 1 कोटीचा निधी आहे, सॉरी. वर्ध्यामध्ये 217 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 141 लाखाचा निधी आहे. गडचिरोलीमध्ये आहेत, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत 3952 शेतकरी, त्यांच्यासाठी 32 लाखाचा निधी आहे. नागपूरमध्ये आहेत 28,604 शेतकरी, त्यांच्यासाठी 64 कोटी 41 लाखाचा निधी आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 851 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 82 लाखाचा निधी आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये 4187 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 30 लाखाचा निधी आहे. तर नाशिक विभाग बघू शकता, जसं की नाशिकमध्ये 331 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 21 लाखाचा निधी आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 148 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 18 लाखाचा निधी आहे. नंदुरबारमध्ये 527 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 41 लाखाचा निधी आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 5731 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 57 कोटीचा निधी आहे. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 5749 शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी 24 कोटीचा निधी आहे. जसं की तुम्ही पाहू शकता पुण्यामध्ये सातारामध्ये शेतकरी आहेत 400, त्यांच्यासाठी 10 लाखाचा निधी आहे. तर सोलापूरमध्ये शेतकरी आहेत 37,747, त्यांच्यासाठी 58 कोटीचा निधी आहे. तर सांगली जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत 5143, त्यांच्यासाठी 34 लाखाचा निधी आहे. जसं की तुम्ही पाहू शकता एवढे जिल्हे 22 जिल्हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांचं जो सोमवारपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. तर वितरण कसं होणार की तलाठीपाशी तुमचे VK number येणार आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला KYC करायची आहे. जर तुमची PM किसान किंवा नमो किसानची KYC झाली असेल तर KYC करण्याची गरज नाही, तरी पण तुम्ही तलाठी यांना भेटून तुम्ही विचारू शकता की KYC करायची गरज आहे. जर त्यांनी नाही म्हणले त्यांच्याकडून VK number घ्यायचा आणि त्यांच्याकडून झाली KYC त्यांच्याकडून करायची, नाही तर VK number घेऊन तुमच्या महाई सेवा केंद्रावर जाऊन जवळच्याच जाऊन KYC पूर्ण करायची. तर KYC पूर्ण केल्यानंतर सोमवारपासून पैसे टप्प्याटप्प्याने जिल्ह्यामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. त्यांनी तलाठी यांनी जर तुमच्याकडून आधार कार्ड, बँक पासबुक मागितलं तर त्यांना आधार कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर तुमची KYC झालेली असेल, PM किसानची जर लिंक असेल तर ते लगेच तुमच्या सोमवारपासून पैसे पडायला सुरुवात होतील. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा, आम्ही त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद.